अरे यार काय फालतूगिरी आहे यार. नाही मी विचारणार आहे, तू थांब यार. अरे काय आहे यार, तू गप्प बस यार, मी विचारणार आहे त्यांना.
थांब थांब थांब. अरे
आपली एकांकिका नम्रात काढत नाही म्हणजे मी जजना विचारणार आहे. काय फालतूगिरी आहे यार.
अरे तू शांत राहा, तू शांत राहा. आता
अरे हेच केलं यार एकांकिकेत पण मी. शांतरा शांतरा वाक्यच नव्हतं यार मला.
मी न दिलेल्या वाक्यांचा राग तू जजवर काढणार आहेस का? किती शब्द बोलणार आहेस तिथे जाऊन?
ए मी काय खूप शब्द बोलायला नाही चाललोय, मी जाणार आहे आणि फक्त 2 शब्द बोलणार आहे.
मग
ए मूर्ख बावळट.
झालं, खाल्ली माती. ए मूर्ख ही दोन शब्द आहेत. काय बावळाट कशाला बोललास तू? हे ऍडिशन घेतोस ना म्हणून मी तुला एकांकिकेत वाक्य देत नाही. तू जा, तू जा, सेट भर जा टेम्पो मध्ये.
ठीक ठीक आहे, मी भरतो सेट.
हा
हा पण मी त्याच्यानंतर बनायला घेऊन बसणार आहे. हा तू जजशी बोल जा.
तुम्ही बसणारच, मी जॉईन होतो नंतर.
हा हा मी चाललोय. हा हा
जास्त नको, कळलं? जास्त नको.
हा आणि
हा हा तुझा बस, तुझ्या स्किटसाठी राखून ठेवे. बाय. ए ए प्राजक्ता प्लीज तू यांना नीट घेऊन जा. दोघं तुला माहिती आहेत, खूप होते. मग दोन पेग नंतर जजला फोन करून शिव्या घालतात, चार नंतर डिरेक्टरला शिव्या घालतात, तर त्यांना काही भान राहत नाही. तू प्लीज हे सगळं सांभाळून घे. मला जजशी बोलायचंय. जज कुठेत ना मला अंदाज आहे.
हॅलो हॅलो, मी आयटम डान्स करते. पर सुपारी मी 1 लाख रुपये घेईन. हो, कॉस्ट्युम मी स्वतःचेच यूज करणार, तुमचे कॉस्ट्युम मी यूज करणार नाही. हा, आणि ते त्याच्यात नाही, स्टेचे अलग. हा, मी माझ्या मॅनेजरशी बोलून घ्या, मी तुम्हाला नंतर कॉल करते. हा,
मॅम सॉरी, मी डिस्टर्ब करतो थोडं. ॲक्च्युली मी बोलायला आलो होतो. तुम्ही आता या स्पर्धेला परीक्षक होतात ना?
एक मिनिट.
काय काय I am sorry, माझं तसं काही म्हणणं नाही.
जज, I was जज.
भलत्याच कॉमेडी आहात तुम्ही, तेच असतं ते. अहो काय झालं, मी याच्यात पार्टिसिपंट होतो. नमस्कार, मी निमिष कुलकर्णी, AC college, ज्याची एकांकिका होती, ज्या आम्ही परफॉर्म केली.
हा हा, एक मिनिट.
आता या स्पर्धेला जिथे तुम्ही परीक्षक होतात, काय झालं?
जज.
जज तेच होतात तुम्ही मॅडम.
हा
तर ते आमची जी बाबूशेठ भाई यांना एकांकिका स्पर्धा होती ना ही तुमची, जिथे तुम्ही जज होतात, तिथे आमची एकांकिका होती सत्याचा साक्षीदार.
हा हा, मग
मग मग करू नका, मी माझ्या एकांकिकेचा मुद्दा घेऊन आलोय. तुम्ही का नाही काढलीत?
हा हा,
तुम्ही प्लीज मला उत्तर द्या परीक्षक म्हणून.
एक मिनिट.
अरे काय झालं यार?
I was telling जज.
जजलाच मराठीत परीक्षक म्हणतात मॅडम.
हो का? हो, I was थॉटिंग की परीक्षक that was कठीण आणि जज म्हणजे सोपं. मग मी त्यांना बोलले की मी जज म्हणून येईल, पण ते हे म्हणून नाही येणार.
काय म्हणून नाही?
ते हे प प प मला उच्चारता पण येत नाही म्हणून
काय हे? परीक्षक, परीक्षक. अहो लाज वाटली पाहिजे मग याची.
का मी जज म्हणून आले?
अहो जज्ज बोलायला काय विशेष कष्ट लागतात?
हा,
ज या अक्षराचा फंबल पडला तरी जज्ज होत. जज्ज आपण कंटिन्यू करूया, पण तुम्ही प्लीज आता मला ना तुमच्या या वागण्यावरून अजिबात असं कळत नाहीये की तुम्ही या जजच्या सीटवर बसण्यासारख्या आहात. काहीतरी कळतं का तुम्हाला एकांकिका बघ?
मला सगळं कळतं.
काय कळतं तुम्हाला?
मी डान्स मध्ये विरासत आहे.
किमान इथे तरी चुकू नका हो, विशारद आहे ते.
विरासत म्हणजे विरासत.
अहो पण डान्सचा आणि नाटकाचा काय संबंध आहे?
हे लागतं ना हे एक्सप्रेशन.
काय एक्सप्रेशन?
हा,
पण मग ते नाटकात वेगळे असतात, डान्सचा काय संबंध इथे?
एकच असतात.
अरे पण मग
पण मी खूप डिसअपॉइंटेड झाले आहे.
कशामुळे?
तुमच्या एकाही शीडमध्ये डान्स नव्हता.
अहो कशाला घालू मी डान्स? आम्हाला 45 मिनिटं मिळतात, त्याच्यात विषय कसा बसा आम्हाला पोहोचवताय तो वर आम्ही डान्स घालायचा म्हणजे लागली वाड्डीबार व्हायचा आम्ही.
एक तरी डान्स करायला नको, एक ठुमका तरी लावायचा किंवा एक जलवा तरी दाखवायचा तुम्ही.
अरे पण का करायचा आम्ही? हे दुसरे जज कुठे आहेत यार? मला त्यांच्याशी बोलायचंय, मला प्रश्न विचारायचे. दुसरे जज कुठे आहेत?
ते जादूच्या शोला गेले,
अरे कमाल आहे, एक एकांकिकेची स्पर्धा बघून लगेच दुसरीकडे जादू बघायला जातो तो माणूस, म्हणजे कमाल आहे.
ते जादूगार होते,
ते जादू करायला गेलेत?
गायब झाले.
अहो ते जे इथे तुमच्या बाजूला सीटवर रंगीबेरंगी कपडे घालून असे जज करत, ते जज होते, ते जादूगार आहेत आणि त्यांना एकांकिका स्पर्धेला जज म्हणून बसवलं होतं.
हो हो हो.
अच्छा, तरीच ते म्हणत होते, म्हणजे रिझल्ट नंतरच्या भाषणात ते म्हणाले नाही का की मला कुठल्याच एकांकिकेत मॅजिक दिसलं नाही.
हा,
मी खूप डेप्थ म्हणून विचार केला की काय बोलताय ते, आता कळतंय त्यांना मॅजिक अपेक्षित होती.
पण ते खूप डिसअपॉइंटेड झाले.
हा म्हणजे बरोबर आहे ना, त्यांना काय अपेक्षित होतं की शेतकरी असा येणार त्यांच्या सीन मध्ये असा सॅड बनून आणि धोतरातून काय कबूतर काढून दाखवणार.
मग तुमच्या एकाही सीडमध्ये जादू नव्हती ना, तरी बरं झालं त्या दुसऱ्या सीड मधल्या एका मुलाने पत्त्यांची जादू केली, मग त्याला दिलं बेस्ट ऍक्टर.
अरे मग का टाकायची आम्ही जादू? मग त्यांनी जादू केली म्हणून?
हा,
अरे तो एका ब्रिजच्या खालच्या सीन मध्ये पत्ते चुकून त्याच्याकडे उडाले म्हणून ती जादू वाटली आणि त्याला बेस्ट ऍक्टर देता तुम्ही. अरे बेस्ट जादूगार असा अवॉर्ड काढा ना तुम्ही.
तुम्हाला नाही आवडलं ना?
नाही कसं नाही?
नाही आवडलं ना? मला पण नाही आवडलं.
मग तुम्ही का नाही बोललात?
मी बोलली त्यांना, ते म्हणाले मी ऍक्टर काढतो, तू ऍक्ट्रेस काढ.
मग काय म्हणाले?
काढलं तुम्हाला दोघांना पाहिजे मॅडम, या स्पर्धेतून तुम्हाला दोघांनाही काढलं पाहिजे.
एक मिनिट, असं तुम्ही ओरडू शकत नाही मला.
गप्प बसा हो तुम्ही. आणि तुम्ही बेस्ट ऍक्ट्रेस काढलं म्हणता तुम्ही?
हो.
काय कमी होती माझ्या एकांकिकेतल्या ऍक्ट्रेसमध्ये? इतकं कमाल काम, प्राजक्ता होती माझ्या एकांकिकेची लीड ऍक्ट्रेस, इतकं सुंदर अभिनय केला तिने, कधी नव्हे तो. आणि तुम्ही तिला बेस्ट ऍक्ट्रेस सोडा, कॉन्सोलेशन पण दिलं नाही.
कशी बोलली ती?
कशी बोलली?
ती कशी बोलली?
अरे मी डिरेक्टरनी सांगितलं तसंच बोलली ती.
ती एकदम प्लेन बोलली. माझ्यासारखी ऍक्ट्रेस असती ना तर मी धमाका केला असता.
खरंच?
मग तुम्ही माझ्या अश्लीलाला ताळावर नाचवताय.
बरं मला बघू दे जरा. तुम्ही माझ्या अश्लीलाला तालावर नाच. तू खूप चांगलं काम करतेस बाळा, अप्रतिम काम करतेस तू. हे काय आहे? हे काय आहे?
मी असाच डान्स करते.
अहो मग नका करू, हा असा अभिनय नसतो, डान्स असतो हा.
मी हा डान्स असाच करते.
अहो मग नका करू ते.
माझ्या एंट्रीच्या आधी टाळ्या वाजतात, शिट्ट्या वाजतात, फेटे उठतात.
अहो फेटे त्यांनी आपल्याला दिले पाहिजे, मग उडवणार आपण. हे असं परफॉर्म केलं तर कसं देणार फेटे?
अहो अनाउन्समेंट होते, अनाउन्समेंट होते की वसईचा नाका फेम, सौंदर्याचा आयटम बॉम्ब, चैत्यू.
कसली? तुम्ही
चैत्यू म्हटल्यावर सगळं पब्लिक असं चैत्य होतं. आणि मग मी एंट्री करते. हे
पोलीस साजूक तुपातली तिला मौऱ्याचा लागलाय ना. पोलीस साजूक तुपातली तिला मौऱ्याचा लागलाय ना.
साधारण लाज आणताय तुम्ही एकूणच ऑर्गनायझरच्या डिसिजनला. मॅडम हे असं करू नका. हा तुमचा क्रायटेरिया असू शकतो का कोणालाही बेस्ट ऍक्ट्रेस देण्याचा? हा ऍक्टर ऍक्ट्रेसचं ना आता आपण सोडून देऊया, एकांकिकेच्या मुद्द्यावर येऊया आपण.
हो. का?
एकांकिकेचं बोला.
बोळा.
बेस्ट एकांकिकेचं प्राइस कोणाला दिलं? त्या फालतू कॉलेजला.
हा?
आम्हाला का नाही दिलं? किती फालतू परफॉर्म केलं त्या कॉलेजनी. बेस्ट एकांकिका देण्याच्या लायकीचं होतं ते. अहो लाऊड म्युझिक, वाटेल तिथे लाईट्स, मध्ये लाईट्सवाल्यांनी ऑडियन्स लाईट पण दिला होता. हे कोणतं लाईटिंग आहे? हा नेपथ्य वाटेल ते. अहो स्टेजवर स्क्रिप्ट घेऊन पाठ करत होता त्यांचा एक ऍक्टर. हा एक ऍक्टर दुसऱ्या ऍक्टरला आजोबा आले म्हणून नाना म्हणाला तर नाना पाटेकरची मिमिक्री करून दाखवली त्यांनी. हे कोणते नाटक आहे तुमचं आणि त्याला तुम्ही बेस्ट नाटकाचा प्राइज देता? हा तुम्हाला माहितीये तुमच्या डिसिजनमुळे काय झालंय?
काय कसली?
वाट लागलीये. अहो आनंदाच्या भरात त्या एकांकिकेच्या डिरेक्टरला माइल्ड हार्ट अटॅक आलाय.
हो पण मी काय करू शकते त्यात?
तुम्ही चांगला रिझल्ट लावू शकता मॅडम.
त्यांच्यावर दा आला होता.
कोण, समीरदा?
नाही, तसं नाही.
मग प्रसादा? मग कोण?
आमच्या दोघांमध्ये खूप असे वाद झाले ऍक्टर ऍक्ट्रेस म्हणून. तर आम्ही मग ते एकांकिका काढण्यासाठी ना आदा पादा खोंड पादा दामोजीचा घोडा पादा केलं. दा त्यांच्यावर आलं, त्यांना प्राईज देऊन टाकलं. आता पण माझ्यावर दा आलं, तुमचं नशीबच फुटकं आहे.
मॅडम, आम्ही दीड दीड महिना तालीम करतो, ते तुमचा दामोजीचा घोडा पादावा याच्यासाठी करतो आम्ही. आम्ही मेहनत करतो एकांकिकेसाठी, जीव तोडून त्याच्यात होतो सगळं, आणि तुम्ही दामोजीचा घोडा.
म्हणजे इथे जे सगळे बसले आहेत ते मेहनत करून आले आहेत, त्यांचा कोणाचाच घोडा पादळा नाही.
शी, वाटेल ते बोलता हो तुम्ही. तुम्ही फालतू आहात हो.
एक मिनिट, मला फालतू वगैरे बोलायचं नाही, आज ऑलरेडी रिझल्ट लागलेला आहे.
तुमचा नंबर द्या जरा मला.
का तुमच्या प्रायव्हेट बैठका असतात? तुमच्या टीचरचा मला नंबर द्या,
कशाला?
मी त्यांना सांगेन माझ्याकडे काही काम आलं तर. म्हणजे मी 2 एंट्री डान्स करीन आणि मध्ये तुम्ही तुमची कॉमेडी ठोका. मी कॉस्ट्युम चेंज करायला जाईल ना, मग तेव्हा तुम्ही कॉमेडी ठोका. मग मी कॉस्ट्युम चेंज करून आल्यावर शिट्टी वारे, मग तुम्ही आउट, मी इन.
साधारण वाईटच दिवस आलेत नाटकावर असं जाणवायला लागलंय मला मॅडम. कळलं का तुम्हाला? तुमचा नंबर सांगा प्लीज. आमची बैठक ऑलरेडी सुरू झाली आहे, मी तिथे जॉईन होतो आणि मग तुमचा नंबर देतो.
हो,
नंबर सांगा.
घेताय नंबर?
या.
9 8 2 3 4 5 6.
काहीच सरळ नाहीये तुमचं. मी हा नंबर आहे, तो माझा मित्र आहे पृथ्वीक म्हणून, तो आत्ताच इथून गेला, मी त्याला देतो.
हां हां हां,
मग तो रात्री साधारण 2-2:30 वाजता तुम्हाला फोन करेल. तुम्ही असाल ना म्हणजे जागा?
मी रात्री बिझी असते.
हा, प्लीज जाग्या राहा, थोडा वेळ काढा, तो फोन करेल आणि हे जे नसानसात रंगभूमी हे सगळं तो तुम्हाला क्लिअर समजावेल.
हां,
अख्खा इतिहास सांगेल रंगभूमीचा, म्हणजे विष्णुदास भावेंपासून सुबोध भावेपर्यंत सगळं सांगेल तुम्हाला. तुम्ही टेन्शनच घेऊ नका. हा, आणि अजिबात काळजी करू नका. म्हणजे सुरुवातीला तो तुम्हाला प्रायोगिक रंगभूमीपासून सगळं सांगेल, 2 पेग गेले की व्यावसायिक रंगभूमीपर्यंत येईल, 4 पेग गेले की डायरेक्ट तो सूडच उगवतो आणि मग समांतर रंगभूमीमध्ये कुठेतरी येते.
पण तुम्ही सांगा ना.
नाही नाही, मी नाही सांगणार.
हा, तुम्ही सांगा मला, ऐका माझं, तुम्ही सांगा, प्रायव्हेट बैठका घेऊ आपण इकडे, ऐका ना.
नाही नाही, तुम्ही पृथ्वीकशी बोला. नाही, तुम्ही पृथ्वीकशी बोला.